Audio Jungle. Audio Jungle.
जय हिंद. तुम्ही पाहत आहात GN news. वरणगावात रमाबाई जयंतीनिमित्त मिरवणुकीवर दगडफेक. सविस्तर बातमी पहा GN न्यूजवर. दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी सिद्धेश्वर नगर वरणगावात रमाबाई आंबेडकर जयंतीनिमित्त जी मिरवणूक निघाली होती, या मिरवणुकीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध, रमाबाई यांच्यावर आधारित असणारे गाणे डीजेवर वाजवण्यात येत होते. या मिरवणुकीत लहान मुलं, तरुण मुलं, मुली, ज्येष्ठ नागरिक यांनी आपापल्या पद्धतीने सहभाग नोंदविलेला होता. डीजेवरती गाणे वाजवली जात होती आणि डीजेच्या गाण्याचा आनंद लुटत एकामागून एक आंबेडकरी अनुयायी महामानव आंबेडकर, रमाबाई आंबेडकर यांच्या नावाची घोषणा देत पुढे जात होते. ही मिरवणूक जशी शिवाजी महाराजांच्या पुतळ्या ठिकाणी पोहोचली, त्याचवेळी याच गावामधील काही 10 ते 15 समाजकंटकांनी तुम्ही महाराजांची गाणी का लावतात, महाराजांची गाणी तुम्हाला लावायची असली तर आम्ही तुम्हाला पुढच्या वेळी जयंती साजरी करू देणार नाही, असे म्हणून या रमाबाई जयंती मिरवणुकीमध्ये बाधा आणण्याचा प्रयत्न केला. 10 ते 15 हे समाजकंटक हे आंबेडकर अनुयायी जनतेमधील बाचाबाची करत असताना 10 ते 15 समाजकंटकांपैकी 2 ते 3 जणांनी जो डीजे ऑपरेटर होता, जो ट्रॉलीमध्ये बसलेला होता, याला ट्रॉलीमधून खाली ओढून त्याला प्रचंड प्रमाणात मारहाण करण्यास सुरुवात केली. ही मारहाण सुरू झाल्यानंतर एकाएकी या मिरवणुकीमध्ये गदारोळ माजला आणि गदारोळ माजल्यानंतर जनता ही सैरावैरा पडू लागली. या मिरवणुकीत लहान मुलं, मोठे मुलं आणि ज्येष्ठ नागरिकसुद्धा होते. हे माहीत असताना सुद्धा 10 ते 15 समाजकंटकांनी या मिरवणुकीवर प्रचंड प्रमाणात दगडफेक केली. या दगडफेकीमध्ये सुमारे 10 ते 12 आंबेडकर अनुयायी जखमी झाले. पोलिसांनी तात्काळ प्रकरणामध्ये हस्तक्षेप केला आणि पोलिसांनी 2 आरोपींना अटक केले. त्या अनुषंगाने 10 फेब्रुवारी 2025 रोजी सामाजिक नेते दीपक केदार यांनी सिद्धेश्वर नगर वरणगाव येथील बुद्ध विहार ते वरणगाव पोलीस स्टेशनपर्यंत मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आले आणि वरणगाव पोलीस स्टेशन येथील प्रभारी अधिकारी खंडेराव यांना निवेदन देण्यात आले. लवकरात लवकर मुख्य आरोपी यांना अटक झालीच पाहिजे व ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, अशी मागणी दीपक केदारे यांनी प्रभारी अधिकारी यांना केली. तसेच पोलिसांनी आश्वासन दिले, मुख्य आरोपी यांना आम्ही लवकरात लवकर अटक करू. पुढे आपण ऑल इंडिया पॅथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदारे यांचे संतप्त वक्तव्य पहा GN न्यूजवर. आमचे GN न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी शुभम तायडे यांची खास रिपोर्ट.
मोकार कोणी सोडलंय त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
पाहत रहा GN news.
हे आम्ही खपवून घेणार नाही. मी राज्य सरकारला इशारा देतोय की आम्हाला आता तुम्ही या ठिकाणी आमचा अंत बघू नका. बाबासाहेबांचे लेकरं संविधान हातात घेऊन लढतोय.
जर हे थांबलं नाही, या आरोपीवरती कठोर कारवाई झाली नाही तर मात्र जशाची तसं उत्तर दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आम्ही काय सहन करायचं? आमच्या आया बहिणींचं रक्त काढलं हरामखोरांनी, डोका फोडलं लहान लेकराचं. का त्याला कशाची भीती? पोलिसांना त्यांनी सुद्धा सांगावं. ते कोण रे बाबासाहेबांच्या अधिकारावर निवडून आलेल्या आमदाराचं नाव काय रे? त्या लाज वाटायला पाहिजे त्या सावकारेला. काय
सावकारे, सावकारे.
संजू सावकारे हा राखीव मतदारसंघातून निवडून येतो, बाबासाहेबांच्या अधिकारामुळे निवडून आलाय आणि लाज वाटायला पाहिजे. आज घटना होऊन किती दिवस झाले? 4 दिवस झालं. रमाईचा फुटलेला पुतळा बघायला हा संजू सावकारे आला नाही. कुणी रोखलं का? कसला टाइम नाही, कसला उद्योग?
उद्योगमंत्री झालाय तो आता.
आम्ही जर उद्योगाला लावायला लागलो ना तर ग्रामपंचायतची सुद्धा अवकात ठेवणार नाही सावकारे. नाटक सहन करणार नाही. या पोलिसांना सुद्धा आव्हान करतोय, त्याची राजकीय पार्श्वभूमी काढा. त्याचे लाड तिकडे पुरवायचे असतील तर पुरवा, पण कायद्याचा बाप जर कोणी होत असेल तर त्याला खपवून घेऊ नका. त्यांच्या नडग्या फोडा बाबासाहेबांच्या पुतळ्यापुढं. कारण कायद्याचा
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.